शिरूर तालुक्यातील कान्हूर मेसाई येथील जमिनीच्या वादातून दोन कुटुंबांमध्ये सुरू झालेला संघर्ष थेट हिंसक हाणामारीत रूपांतरित झाला. या प्रकारामुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून या घटनेनंतर शिक्रापूर पोलिसांनी दोन्ही गटातील चौदा जणांविरुद्ध परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले असून मारामारीचे दृश्य सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आहे. कान्हूर मेसाई येथील पांडुरंग पुंडे व नाथा उमप या दोन कुटुंबांदरम्यान सुरू असलेल्या जमिनीच्या वादामुळे मारामारीची घटना घडली. वडिलोपार्जित जमिनीबाबत गेल्या काही वर्षांपासून त्यांच्यामध्ये वाद सुरू असून हा वाद न्यायप्रविष्ट आहे. मात्र न्यायालयीन निर्णयाची वाट न पाहता या वादात महिलांना पुढे करून मारामारीचा प्रकार घडवण्यात आल्याची चर्चा ऐकावयास मिळाली. नाथा उमप यांच्या कुटुंबातील महिलांनी शेतकामासाठी या वादग्रस्त शेतात प्रवेश केला असता पांडुरंग पुंडे यांच्या गटाने आक्षेप घेतला. या आक्षेपातून वाद उफाळून आल्याचे सांगण्यात आले. लगेचच दोन्ही गटामध्ये हातगाईच्या हाणामारीत हाणामारीचे रूपांतर झाले. मारहाणीच्या घटनेत दोन्ही बाजूने महिलांसह पुरुषांचा सहभाग मोठा होता. एकमेकांना शिवीगाळ, लाठाकाठ्यांनी मारहाण करून तसेच दगडफेक केल्याचा आरोप आहे. शिक्रापूर पोलिसांनी या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले असून पुढील तपास शिक्रापूर पोलीस करत आहेत.